माणसाचा जन्मच मुळात विजांच्या कडकडाटात आणि तोफांच्या गडगडाटात झालाय आगीशी खेळणारी माणसं पाण्याला भिवून पळणार नाही हे सिद्ध करणाऱ्या कडवट निष्ठावंतांचा हा दसरा मेळावा आहे अखंड हिंदुस्तानचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सगळं राज्य करणं आणि संकटांची एका मगो माग एक मालिका कोसळत असताना धीरदात त्याला सामोरं जात महाराष्ट्राला सुखरूप त्यातून बाहेर काढणं वेगळं कोरोना काळामध्ये ज्यांनी महाराष्ट्र सुरक्षित ठेवला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि आपण कडव्या निष्ठेचे सर्व शिवसैनिक महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे या अक्षांशापासून त्या अक्षांशापर्यंतचा प्रांत नव्हे महाराष्ट्र म्हणजे या पर्वतापासून त्या पर्वतापर्यंत पठार नव्हे महाराष्ट्र प्रभू रामचंद्रांना वर देणाऱ्या भवानीचा राम वरदायिनीचा हा महाराष्ट्र आपल्या भक्तांसाठी अठ्ठावीस विटेवर उभा राहणाऱ्या पांडुरंगाचा हा महाराष्ट्र आहे येणाऱ्या आक्रमकांना सह्याद्रीत कोंडून त्यांना तिथच मारणाऱ्या धरकरांचा हा महाराष्ट्र आहे पाच पातशया पालत्या घालून त्यांच्या तक्तावर भगवा रोवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे दिल्ली पतीच्या डोळ्यात डोळे घालून हिंदुस्तानच्या मुक्ततेची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या आणि मरणालाही मरणाचं कौतुक वाटावं असं बलिदान देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे सहा पिढ्या मुघली सल्तनतीला पाण्यात दिसणाऱ्या संताजी धनाजींचा हा महाराष्ट्र आहे हा संतांचा समाज सुधारकांचा आणि प्रबोधनकारांचा महाराष्ट्र आहे मराठी अस्मिता तेजाळणाऱ्या आणि मराठी माणसाला वाघासारख्या डरकाळ्या फोडायला लावणाऱ्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र या महाराष्ट्राला जसा शौर्याचा वारसा तसा फितुरीचा शापै्या संभाजी महाराजांचं निधन झालं आणि औरंग्यानं महाराणी येसुबाई आणि शाहू महाराजांना कैद केलं पण कैद झालेल्या महाराणी येसुबाई नमेना औरंगजेब सरफडत राहिला त्याच वेळी सरसेनापती संताजी घोरपड्यांना मारलं गेलं आणि त्यांचं शिर औरंगजेबाच्या दरबारात दाखवायला आणलं मराठ्यांच्या महाराणीला नमवायची ही चांगली संधी आहे असं समजून औरंगजेबाने महाराणी येसोबाई राणी सरकार आणि शाहू महाराजांना दरबारात बोलावलं त्या दरबारात आल्या आणि त्याच वेळी तपकात असणाऱ्या संताजी घोरपडेंच्या मस्तकावरच वस्त्र बाजूला गेलं महाराणी बघितले त्या थरारल्या आणि स्वराज्याचे सरसेनापती आलेत मुजरा करा आणि शाहू महाराज येसुबाई राणी सरकार यांनी संताजी घोरपडेंच्या शिराला लावून मुजरा केला औरंगजेबाचा जळपळाट झाला मी दिल्लीपती हे माझ्या पुढं नमायला तयार नाही आणि या शिर तुटल्या सरसेनापतीन पुढं आणि त्याच वेळी महाराणी कडाडल्या हा महाराष्ट्र गद्दारांना लाथडतो आणि निष्ठावंतांना मुजरे करतो दिल्लीपतीला मुजरे घालणाऱ्या हुजऱ्यांचं हा महाराष्ट्र नाही जमिनी कसून झाल्यावर रुमन बाजूला टाकून स्वराज्यासाठी झुंजणाऱ्या शेतकऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे पण आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अवस्था काय नापिकी कर्जबाजारीपणा अतिवृष्टीनं तो पुरता कोलमडून गेलाय नव्हे शेतकऱ्याचं आयुष्य खरवडून गेलंय त्याच्या डोळ्यातनं अश्रूचा महापूर येतोय एका दाण्याचे हजार दाणे करणारा माझा बहीराजा जगाचा पोशिंदा त्याला या संकटात सरकारनं आधार द्यावा तर उर्फाट्या काळजाच सरकार शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ आहे सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या एका नकर, गावात अठ्ठावीस महिन्यात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या छत्रपती संभाजीनगर मधल्या पती पत्नीनं कर्जाच्या ओझामुळे आत्महत्या केली काल नांदेडच्या कोंढा गावातल्या निवृत्ती कदमानी आत्महत्या केली आणि त्याचा धक्का सहन न झाल्यामुळे त्याच्या पित्यानं प्राण सोडले आणखी किती बळी केल्यावर तुमच्या कर्जमाफीची वेळ येणार आहे किती बळी घेणार आणखी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी पहिला निर्णय घेतला शेतकऱ्यांचं राज्य निर्माण करणाऱ्या शिवछत्रपतींची राजधानी रायगडाचं संवर्धन करण्यासाठी निधी देऊन आणि दुसरा निर्णय घेतला सरसकट शेतबर शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करून तुम्ही शिवसेनेला सल्ले देता शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि मग शिवसेनेला बोला शिवसेना कालही शेतकऱ्यांच्या पाठीशी होती आजही शेतकऱ्यांच्या पाठीशीच आहे एक शेतकरी उद्विग्न झाला संतापला मोठमोठ्यानं ओरडत राहिला हे सरकार शेतकरी विरोधी आहे हे सरकार बिनकामाच आहे पोलिसांनी त्याला उचलला आणि सरळ चौकीत नेला चौकीत गेल्यावर शेतकऱ्यांना विचारलं मला इथं का आणलंय पोलीस म्हणाले तू सरकारच्या विरोधात बोलतोय म्हणून तुला इथं आणलंय तसा शेतकरी म्हंटला नाही पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो पोलीस म्हणले तू काय आम्हाला वेडा समजतो का आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार शेतकरी विरोधी आहे आम्हाला माहित नाही का कुठला सरकार बिनकामाचा आहे साऱ्यांना सार माहिती आहे आज शेतकऱ्यांना हमी भाव नाही आणि हे सरकार सांगत आहे आम्ही सत्तेत येणार शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत सत्ताधारी सांगतायत आम्ही सत्तेत येणार महागाई वाढलीये हे सत्ताधारी सांगतायत आम्ही सत्तेवर येणार कशाच्या जोरावर परवा माझा एक मित्र गमतीनं म्हणाला निवडणुका आल्या की काँग्रेस सांगते पंजाचं बटन दाबा राष्ट्रवादी सांगते तुतारीचं बटन दाबा आपण सांगतो मशालीचं बटन दाबा आणि भाजपवाले काय सांगतात कुठलंही बटन दाबा लोकशाहीमध्ये निकोपाणी निर्दोष निवडणुका होणं हे अत्यंत महत्वाच पण निवडणूक यंत्रणेवर प्रक्रियेवर जर शंका असेल तर त्या शंका दूर करणं आणि लोकशाही सुदृढ करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे लोकमान्य टिळक इंग्लंडला गेले आणि इंग्लंडला गेल्यावर तिथल्या पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला स्वतंत्र भारताच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला कुठलं खातं घ्यायला आवडेल आणि लोकमान्य टिळक म्हटले मला विरोधी पक्षनेता व्हायला आवडेल विरोधी पक्षनेते पद हे लोकशाहीचं बलस्थान पण आज महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्ष नाही ही लोकशाहीची थट्टा नव्हे का निरंकुश सत्ता उपभोगण ही लोकशाही नव्हे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आज एकूण परिस्थिती नेमकी काय चालली आहे एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान देऊन संयुक्त महाराष्ट्र मिळवला पण आजचा महाराष्ट्र संयुक्त राहिलाय तो भावनिक दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या संयुक्त आहे जाती जाती दरी पडायला लागली समाजा समाजात तेढ वाढायला लागली काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची याच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कडाडले होते सगळे भेद गाडा आणि मराठी म्हणून एक व्हा नाहीतर हे मराठीच्या जागी सक्तीनं हिंदीला आणून बसवतील मराठी अस्मितेवरच घालला घालतील आज नेमकं काय चाललंय अर्ध्या देशाची लोक महाराष्ट्रात रोजीरोटीसाठी येतात महाराष्ट्राला हिंदी नव्हे इथं येणाऱ्यांना मराठी शिकायची गरज आहे महाराष्ट्रात मराठी चालेल हे हे, हे आम्ही सातत्यानं सांगतो ही आमची अस्मिता आहे हा आमचा स्वाभिमान आहे आम्ही त्या दिशेनं चाललो आहोत खर तर मुंबईचे सगळे उद्योग धंदे यांनी पळवले मुंबईची कार्यालय खेल करायचा यांचा चालू आहे ही कुबेर नगरी त्यांच्या ताब्यात नाही याची त्यांना सहल आहे हे आंतरराष्ट्रीय व्यापारी केंद्र त्यांच्या ताब्यात नाही याची त्यांना खंत आहे ही आर्थिक राजधानी त्यांना त्यांच्या ताब्यात हवी आहे पण अडथळा आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा म्हणून शिवसेनेला संपवण्याचा घाट घातलाय पण शिवसेना संपत नाही शिवसेना संपवते हे त्यांनी ध्यानी घ्यावं शिवसेना मुंबईचा प्राण आहे मुंबई महाराष्ट्राचा प्राण आहे महाराष्ट्र राष्ट्राचा प्राण आहे महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले मराठा विना राष्ट्र न चाले आता उभं राहावं लागेल आम्हाला महाराष्ट्र धर्मासाठी उद्याच्या नव्या पिढीसाठी आमची पिढी नेमकी कुठल्या दिशेला चालली आज कधी आम्ही विचार केलाय आज दुकाना दुकानातून ड्रग्ज आणि गांजा मिळतो इथं तरुण नको त्या व्यसनाच्या विळख्यात अडकलेत इथं गांजा गुटक्याची दुकानं बंद पडली जावीत तिथं जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडल्या जात आहेत पंधरा हजार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडल्या आणि अठरा हजार दारूची नवी दुकान सुरू केली देशाचा जीडीपी वाढावा तो शेतीमाल आणि दूध विकून दारू विकून नव्हे ही कुठली प्रगती आहे कुठल्या देशाला आम्ही आमचं राज्य घेऊन निघालोय कायदा सुव्यवस्था सगळी ढासळली नोटशाही आणि ठोकशाही उदयाला आली आहे आज आम्हाला उभा राहावं लागेल उभा राहावाच लागेल उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते महाराष्ट्रात एकही जातीय दंगल झाली नाही विकास हे शिवसेनेचं ध्येय आहे ही लढाई फक्त शिवसेनेची नाही ही लढाई मराठी भाषेची आहे ही लढाई मराठी संस्कृतीची आहे ही लढाई महाराष्ट्र धर्माची आहे पनाळ्याच्या वेड्यात अडकलेले छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या पश्चिमेकडून वादळी पावसाळी रात्री त्यांनी बांदल फौजांनी बाजीप्रभूना सोबत घेतलं आणि विशाळ गडाच्या रोखाना निघाले त्या वादळी पावसाळी किर्र रात्रीत एकवीस तासाचा अखंड प्रवास करून महाराज मसाईच्या पठारावर पोहोचले आणि त्याच वेळी चाहूल लागली शत्रू पाठला आहे बाजीप्रभू सांगतेच झाले राज निमी फौज घेऊन आपण इथून निघा निम्या फौज आम्ही ते झुंजितो साहेबकारी मरितो राजे म्हणले नाही बाजी सगळे सोबत लढू नाही राज लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे राजा निघा राजे फुडा निघाले आणि निम्या फौजनीशी आपल्या छातीचा कोट करून बाजी प्रभू झुंजत राहिले कडाडत राहिले जाऊन सांगा त्या यमाला जोपर्यंत राजे विशाल गडावर पोहोचल्याचे तोफांचे आवाज आमच्या कानावर पडत नाहीत तोपर्यंत हा बाजी प्राण सोडणार नाही राजे पोहचल्याचे आवाज झाले आणि शिर तुटले बाजी कोसळले स्वराज्यासाठी समर्पित झाले गजखिंड पावन खिंड आज आम्हाला बाजी प्रभूंच्या त्या जिद्दीची आणि कडकडीत निष्ठेची गरज आहे उद्धव साहेबांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहू जगाच्या पोशिंद्यासाठी महाराष्ट्र रक्षणासाठी महाराष्ट्र धर्मासाठी लढत राहू अन्याय अत्याचार करणाऱ्या महाराष्ट्र द्रोही रावणाचं दहन महाराष्ट्र धर्माच्या मशाली न करू चला आता सज्ज व्हा बोला छत्रपती शिवाजी महाराज की चो दिशांना भगवा फडकू द्या जय महाराष्ट्र धन्यवाद जी, पुन्हा एकदा मी विनंती करतो आता डाव्या बाजूनी हळूहळू सगळे पुढे सरकत आहेत